अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, घाबरण्याचे काहीही कारण नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला जे काही सांगत आहे त्यामुळे तुझ्यासाठी बंद नशिबाचे द्वारही उघडल्या जातील. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. विसरू नकोस, हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्यासाठी तेही घडेल जे तुला आज अशक्य वाटत आहे. माझ्या प्रिय बाळा, तू जेव्हा जेव्हा प्रेमाने मला हाका मारतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येतो आणि तुला दर्शन देतो. बाळा, काळजीमुक्त राहा, कारण तुझी काळजी दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला पवित्र दिव्य संदेश तू ऐकत आहेस. माझ्या बाळा, मला तुझ्यासाठी खूप काही करायचे आहे. ते सर्व मिळत असताना शांतता धारण कर, चित्त शांत ठेव आणि एकाग्र मनाने येणारे आशीर्वाद स्वीकार कर, कारण त्यावर तुझाच अधिकार असेल. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझी काळजी घेणारा तुझा परमेश्वर तुझ्या पुढे आहे. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, ते तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन, आणि तुम्ही त्या सर्व काही चिंता आणि क्लेश माझ्या चरणी समर्पित करून आशीर्वाद प्राप्त करावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, कठीण संपून जाईल आणि सुख आनंद तुझ्या भाग्यात लिहिल्या जाईल. तुझ्या भाग्याचे द्वार मी उघडू इच्छितो. तू जर ते आशीर्वाद स्वीकार करायला तयार असशील तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. कुठलाही निर्णय घेताना घाई करू नका, कारण घाई केल्याने निर्णय चुकीच्या दिशेने वळू शकतात. शांततेने निर्णय घ्या, कारण कुठलीही घाई केल्यास त्याचे विपरीत परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. संयम ठेवा, धीर ठेवा आणि निर्णय घ्या. निर्णय तुम्हालाच करायचा आहे. सर्व काही निर्णय तुम्हीच घेणार आहात. देव तुम्हाला मदत करणार आहे, ती मदत स्वीकार करा. जर तुम्हाला माझी मदत हवी आहे तर होय देवा, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करा. मी तुला त्यावेळेस मदत करील ज्यावेळेस तू कुठलाही चुकीचा निर्णय करणार नाहीस, कारण तू जी काही आशा ठेवतोस ती तुझ्या देवाकडून ठेवतोस. मग तुझी आशा पूर्ण करणारे आशीर्वाद मीच तुझ्या दिशेने पाठवत आहे. चमत्कार घडतील, आशीर्वाद येतील आणि तुम्ही आनंदी व्हाल.
कुठलीही कृती करण्यापूर्वी त्याच्यावर काही मिनिटे विचार करा. जर ती कृती केल्यावर तुमच्या उपयोगाची आहे, तुमच्या आनंदासाठी आहे आणि त्या कृतीतून तुमच्यासाठी भले होणार आहे किंवा इतरांचे भले होणार आहे, तर ती कृती करण्यास काहीही हरकत नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनाप्रमाणे तुला यश जर प्राप्त करायचे आहे तर कृती कुठली घडत आहे यावर लक्ष केंद्रित करा, विचार करा आणि कृतीवर ते तुमचे सर्व काही कार्य करा ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदाने भरून जाल. जर एखादे कार्य केल्याने तुम्ही कुणाला आनंद देणार असाल तर त्यातून देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील, समस्या संपू लागतील, कारण आशीर्वाद वाढी लागतील. जर तुम्हीही स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता, कुणाची मदत करू इच्छिता तर होय म्हणा, कारण जेव्हा कुणी कुणाची मदत करतं तेव्हा ती देवापर्यंत पोहोचते, देवाचे आशीर्वाद येऊ लागतात. तुम्ही विपुलतेने, संपन्नतेने आणि आनंदाने भरून जाता. देव म्हणतात, बाळा, कुठल्याही परिस्थितीत हार मानू नकोस, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वादित करत आहे. ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडलेल्या नाही, ज्या तुम्हाला अशक्य वाटत होत्या, त्या शक्यतेने मी भरणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि कार्य करणे सुरू ठेव, कारण तुझ्या कार्यातून तुला अधिक प्रगती, अधिक असे प्रतिफळ प्राप्त होणार आहे ज्याची तू कधी आशा देखील केली नाहीस. माझ्या बाळा, मी तर तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. माझ्या लेकरा, दुःखी राहू नकोस, आनंदी हो, कारण तुझा देव तुला आशीर्वादित करायला आला आहे. तुम्ही ज्या काही गोष्टी मागील काळात पाहिल्या आहेत, मग त्यात सुख असो किंवा काही असे त्रास असोत, ते सर्व काही येताना तेच तुमच्या कर्माचे फळं आहेत. म्हणूनच निरंतर चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मांना जितके करता येईल तितके करणे सुरू करा, कारण त्यातून तुमची प्रगती आणि तुमचे कार्याचे प्रतिफळ तुम्हालाच कर्माचे प्रतिफळ प्राप्त होणार आहे. म्हणून निरंतर चांगलेच करावे. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी जे काही बीज पेरतो त्याला त्याचप्रमाणे धान्य उगवते, मग जर तुम्हीही ते कर्म केले तर त्याचप्रमाणे तुम्हालाही पुण्याचे फळ प्राप्त होईल. बाळा, या संदेशासाठी तुझी निवड करण्यात आली आहे. घाबरून जाऊ नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद खूप काही आनंदाचे ठरतील. तुम्ही जर या संदेशाच्या शेवटपर्यंत हा संदेश ऐकाल तर तुमच्या मनातली भीती नाहीशी होईल आणि तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ ठराल. जर तुम्ही काही चुका केल्या आहेत आणि त्यासाठी देवाकडे क्षमा मागितली आहे तर देवाने मोठ्या आनंदाने तुम्हाला माफ केले आहे. आता काहीही उरले नाही.
सर्व काही देवाच्या चरणी विलीन झाले आहे. बाळा, विश्वास ठेव की देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही आर्थिक समस्येतून बाहेर पडणारे मार्ग शोधत आहात तर देव तुम्हाला आज आशीर्वादित करतात की तुम्ही लवकरच एका मोठ्या आशीर्वादाच्या, चमत्काराच्या आणि आर्थिक चमत्काराच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तो आशीर्वाद लवकरच तुमच्यासाठी फलित होणार आहे. अगदी हे 24 तास तुमच्यासाठी त्या आनंदाने भरलेले असतील. मला माहीत आहे की कोण त्या विपुलतेसाठी कष्ट करत आहे, कार्य करत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी त्या संधी निर्माण करतो आणि तुझ्यासाठी विपुलतेचा आशीर्वाद पाठवतो. आर्थिक समस्या संपू लागतील, तुम्ही आनंदाने भराल आणि तुमची आर्थिक परिस्थिती उंचावेल. इतके आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे, ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. तुम्ही माझे प्रिय आहात म्हणून मी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. कुणीही एक तुम्हाला काही सांगत असेल की तुम्ही या या ठिकाणी असफल होणार आहात, तुम्ही आयुष्यात इतके पुढे जाऊ शकत नाही, पण बाळा, त्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याआधी तुझ्या देवावर विश्वास ठेव. कुणीही तुझे भाग्य विधाता नाही, ते तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. ते फक्त काही लोक असे सांगून जातात ज्यामुळे तुमच्या मनात काही नकारात्मक ऊर्जा निर्माण होतात आणि तुम्ही जे काही कर्म करता त्यात आळस करू लागता. पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आळस करणे टाळा. प्रत्येक कर्मात तुम्ही पुढे या. जे काही कर्म देवाकडून तुम्हाला प्राप्त आहे त्यात यशस्वी होण्यासाठी अधिक प्रयत्न करा आणि मग बघा तुमच्या सफलतेचे कारण तुम्हीच ठरणार आहात. कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो. ते जर चमत्कार तुम्ही आकर्षित करू इच्छित असाल तर आळस करून चालणार नाही. बाळा, आजचा संदेशाचा हेतू हाच आहे की तुला मी जागृत करण्यासाठी आलो आहे. बाळा, कधीकधी तुम्ही इच्छा एवढ्या मोठ्या ठेवता की त्यासाठी तुमचे कार्य थोडे कमी पडू लागते. म्हणूनच मी तुम्हाला जागृत करायला आलो आहे. बाळा, तुमची संपत्ती वाढावी जर तुम्हाला हे वाटत आहे तर त्यासाठी तुम्ही अधिक वेळ देणे आणि कार्य करणे तितकेच आवश्यक आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटत असेल की देव मला आशीर्वादित करतील का, ही शंका घेऊ नका, कारण देवाजवळ ती विपुलता, भरभराट आशीर्वाद आहे ज्यामुळे तुमचे जीवनाचे सोने होणार आहे. तुमच्यासाठी अशा संधी निर्माण करण्यात येत आहे ज्यामुळे तुम्ही अधिक विपुलता आकर्षित करणार आहात. तुम्ही खूप संयमाने आणि शांततेने पावले टाका, कारण पुढील पावलांवर तुमच्यासाठी सर्व काही ठेवलेले आहे. तुमच्या मार्गात सर्व काही ठेवलेले आहे, ते तुम्ही तुमच्या कष्टाने मिळवायचे आहे.
देव तुम्हाला मार्गदर्शन दाखवू शकतात, पण कष्ट तुम्हालाच करायचे आहे. प्रयत्न आणि विश्वासही तुम्हालाच ठेवायचा आहे की तुमचे देव तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवू इच्छितात ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे पोहोचण्याचे स्वप्न साकार करायचे आहे. बाळा, मला माहीत आहे वेळ झालेला नाही, पण तुम्ही जर ते प्रयत्न प्रारंभ केले तर तुम्ही यशस्वी झाल्यापासून दूर राहू शकत नाही, कारण तुझा देव तुला यश देण्यासाठी आला आहे. चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, कारण यश तुलाच मिळणार आहे. विजयी तूच होणार आहेस. माझा हा पवित्र दिव्य संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय माझ्या भक्ताचे आहे ते देखील शुद्ध आणि पवित्र होईल, कारण त्यांच्यात मी ती इच्छाशक्ती जागृत करू इच्छितो. कारण त्यांनी चांगल्या मार्गावर चलावे, सर्व काही हवे असलेले प्राप्त करावे आणि इच्छित प्राप्त करण्यासाठी ते प्रयत्नही करावे. म्हणूनच मी हा संदेश घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मला तुमच्या वेदना, दुःख, संघर्ष कमी करायचे आहे. माझे कार्य सुरू आहे. तुम्ही जर तुमच्या इच्छेने ते सर्व काही स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, दिलेले आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती अद्भुत शक्ती स्वामी माऊलींची दिव्य शक्ती आहे. या क्षणाला हा स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत असताना सुद्धा तुमच्यासाठी चमत्कार घडू शकतात, आशीर्वाद येऊ शकतात. तुम्ही ते स्वीकार करावे. जो कोणी भक्त स्वामींवर विश्वास ठेवतो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या वेदना आणि ताणतणाव, संघर्ष कमी करण्यासाठी देवाने हा आशीर्वादिक रूपी संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. त्याचा मनपूर्वक ज्यांनी ज्यांनी स्वीकार केला आहे त्यांना या 24 तासात ते आर्थिक चमत्कार पाहायला मिळतील आणि आनंदाची बातमी आकर्षित होईल. स्वामी माऊली त्यांच्या सुखांना वाढवतील आणि त्यांच्या वेदना कमी करतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मुलाबाळांना प्रगतीची दिशा देवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.